सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचं प्रेम वेदांजली या कथेचे 2 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया त्या एपिसोड ऐका आणि मग कथेचा तिसरा भागाकडे वळा. रात्रीच्या 2 वाजता जहागीरदार निवासमध्ये वेदने अंजलीला ती शुद्धीत नसताना आणि तो नशेत असताना तिचा उपभोग घेतला. वेदच्या दृष्टिकोनातून ती वेदा होती आणि तो जे करतोय त्यात काही गैर नव्हतं, कारण तो तिचा उपभोग प्रेमातून घेत होता असं त्याला वाटत होतं. आणि अंजलीच्या दृष्टिकोनातून मात्र तो बलात्कार होता. आधीच 2 हैवानांपासून वाचलेली आणि गुंडांच्या तावडीतून सुटका करून घेतलेली, पळून पळून थकलेली अंजली त्याचा प्रतिकार करू शकली नाही. तिचा प्रतिकार दुबळा ठरला आणि ती तशीच बेशुद्ध पडली होती. तिला तर आपल्यासोबत हे काय होतं याचंही भान नव्हतं आणि तोही नशेत तिथेच झोपला होता आणि त्या दोघांचेही कपडे अख्ख्या बेडरूममध्ये विखुरलेले होते. आणि इकडे रात्रीच्या 2-2:30 वाजता हरिद्वारमध्ये वेदचे आजी आजोबा आणि आई सुशीलादेवी जागेच होते. आणि आजोबा दादासाहेब म्हणाले, सुशीला काय झालं, काय म्हणाला हरी? सुशीलादेवी म्हणाल्या, बाबा आज वेद खूपच बेभान झाला आहे. वेदाचं आज लग्न होतं ना. आणि दादासाहेब फार रागात म्हणाले, खामोश सुशीला, त्या मुलीचं नाव माझ्यासमोर घेऊ नकोस. मला तिचं नाव ऐकलं तरी तळपायाची आग मस्तकात जाते. मी त्या मुलीला कधीही माझ्या घराची पायरी चढू देणार नाही, निदान मी जिवंत असेपर्यंत तरी. मग मी मेल्यावर वेदला काय करायचं ते करू दे. दादासाहेब जहागीरदार हे त्यांच्या काळातलं बिझनेसमधलं खूप मोठं नाव होतं. प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि पारंपरिक पिढ्यानपिढ्या चालत आलेली जहागीरदारी त्यांच्या घराण्याकडे होती आणि त्यांचा दरारा आजही कायम होता. त्यांचा पहाडी आणि बुलंद आवाज ऐकला की आजही भल्या भल्यांची बोबडी वळते. त्यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर वय झालेलं असतानाही त्यांनी पुन्हा नव्या उमेदीनं बाळसं धरलं होतं आणि वेद हाताखाली येईपर्यंत, तो बॉसच्या खुर्चीत बसेपर्यंत सगळा बिझनेस सांभाळला होता. ज्या दिवशी वेदने सगळा भार सांभाळला तेव्हा त्याच्या खांद्यावर सगळी जबाबदारी सोपवली आणि ते घरी बसले. त्यांच्या शब्दाला आजही वजन होतं मार्केटमध्ये. राजकारण समाजकारण ते दोन्हीमध्ये समान सक्रिय होते. आणि त्यांच्या मरणाची भाषा ऐकून प्रमिलादेवी म्हणजेच त्यांची पत्नी म्हणाली, अहो असं अभद्र नका ना बोलू, होईल सगळं ठीक. आता त्या मुलीचं लग्न झालं ना, मग वेद तिचा नाद सोडून देईल. आणि दादासाहेब निराश होऊन म्हणाले, काय माहीत आता काय होईल. तो आणखीन बेभान होईल की ताळ्यावर येईल हे त्या विधात्यालाच माहीत. इतकं समजावून सांगितलं त्याला, पण त्यानं ऐकलं नाही. शेवटी त्याला माझी शपथ घालावी लागली आणि आता माझी शपथ तरी त्याला किती दिवस अडवून धरेल याचीही मला शंकाच आहे. प्रमिला देवी म्हणाल्या, आता तिचं लग्न झालंय ना, मग तो नक्कीच सुधारेल. दादासाहेब म्हणाले, त्या मुलीच्या करड्या डोळ्यांमध्ये काय जादू आहे काय माहीत. माझा एकही शब्द न मोडणारा माझा नातू आज माझं ऐकत नाही. याचा अर्थ तिची जादू त्याच्यावरून लवकर उतरणार नाही. आणि त्याला शपथ घालून मलाही आनंद होत नाही प्रमिला. त्याचा त्रास मला दिसतोय, पण खरंच सांगतोय, ती मुलगी आपल्या घराण्यासाठी अशुभ आहे. ती आपलं अख्खं खानदान बुडवून टाकेल. मग सुशीला म्हणाली, माफ करा बाबा, पण त्या मुलीचं आज लग्न होतं आणि म्हणूनच वेद बेभान झाला आहे. आणि वेदची आजी प्रमिला देवी म्हणाली, चला म्हणजे सुटला एकदाचा वेद त्या चेटकिणीच्या तावडीतून. मग वेदची आजी दादासाहेबांना म्हणाली, अहो मला वाटतं की आपण लवकर घरी जावं. वेदला आपली गरज आहे. नाहीतर तो रागात काय करून बसेल काय माहीत. आणि दादासाहेब म्हणाले, जे विधात्याला मंजूर आहे शेवटी तेच होणार आहे. आपण कोणीही ते अडवू शकत नाही. आपल्या तिथे असण्यानं नसल्यानं त्याच्या आयुष्यात काहीच फरक पडणार नाही. जे जसं आहे ते तसंच सुरू राहील. कोणीही कोणाचं आयुष्य बदलू शकत नाही. आणि तसं जर असतं तर आज माझा मुलगा विश्वास आपल्यासोबत असता. आणि सुशीला देवी, प्रमिला देवी दोघीही शांत बसल्या. आणि इतक्यात सुशीला म्हणाली, बाबा मी वेदची पत्रिका इथल्या गुरुजींना दाखवायला आणलेली आहे. इथल्या पंडितांना आपण तू दाखवू. आणि मग दादासाहेब म्हणाले, हो नक्कीच, त्यांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेऊया आणि उपायही विचारूया आणि त्यानं काही फरक पडेल का बघूया. मग सुशीला देवींनी बॅगमधून वेदची पत्रिका काढली आणि तिथल्या हरिद्वारच्या पंडितांना दाखवली. त्या पंडितांनी खूप वेळ ती पत्रिका पाहिली, न्याहाळली आणि म्हणाले, येणारा पुढचा काळ या बालकासाठी कठीण आहे. आणि हे ऐकून सुशीला देवी, प्रमिला देवी काळजीत पडल्या. पंडित म्हणाले, या मुलाची कुंडली अशी सांगते की येत्या काही दिवसात त्याच्यावर काही संकट येतील, त्याला खूप त्रास होईल आणि कदाचित जीवावरही बेतेल. आणि अर्थातच तुम्हाला सुद्धा त्याचा त्रास होणार आहे. पण चिंता नसावी, तो तुमच्यापासून दूर जाणार नाही. आणि आनंदाची ही गोष्ट आहे की त्याच्या कुंडलीमध्ये अशा कोणीतरी प्रवेश केला आहे जो त्याला सावरून घेईल आणि ज्यामुळे त्याचं पूर्ण आयुष्य बदलून जाईल. आणि सुशीला देवी हात जोडून म्हणाल्या, पंडितजी म्हणजे नेमकं मला सांगाल का? आणि काही उपाय असेल तरी सांगा. पंडित म्हणाले, तुम्ही इथून गेल्यावर एक ग्रह शांतीसाठी पूजा घाला आणि त्या पूजेला या बालकाला बसवा. सगळी पूजा त्याच्या हातून झाली पाहिजे. त्याचवेळी त्या पूजेनंतर त्याच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होईल.
तुमच्या वास्तूमध्ये जे दोष आहेत ते या पूजेनंतर निघून जातील आणि तुम्हाला सगळे शुभ संकेत मिळायला सुरुवात होईल. आता हे ऐकून तिघांच्याही चेहऱ्यावर थोडंसं हसू पसरलं. पंडितजी पुढे म्हणाले, पण मला इथे आणखीन त्याच्या कुंडलीमध्ये दिसतं की त्याचं आयुष्य बदलून टाकणारी व्यक्ती त्याच्या आयुष्यात नुकतीच प्रवेश करून आलेली आहे. आणि हे ऐकून पुन्हा तिघेही चकित झाले. नुकतीच प्रवेश करून आलेली आहे म्हणजे नक्की काय झालं असेल तिकडं, याचा ते विचार करायला लागले. पुढे पंडितजी म्हणाले, पण जुनं संकट गेलेलं नाही, ते जुनं संकट आणखीन जास्त उग्र झालेलं आहे. पुन्हा नव्या जोमाने त्याच्या आयुष्यात प्रवेश करायला ते तयार आहे. पण चिंता नसावी, या सगळ्यातून तो बाहेर पडेल. त्याला या सगळ्यातून वाचवण्यासाठी, सगळं संकट परतावून लावण्यासाठीच त्या नव्या व्यक्तीचा त्याच्या आयुष्यात प्रवेश झालेला आहे. आता हे ऐकून त्या तिघांना खूप आनंद झाला. ते जुनं संकट म्हणजे वेदा असं त्यांच्या दृष्टिकोनातून होतं. आणि पंडितजी म्हणतात म्हटल्यावर ती नक्की परत येणार. वेदाला टक्कर देणारी ही दुसरी व्यक्ती कोण आहे जी वेदाच्या आयुष्यात ऑलरेडी आलेली आहे, हे मात्र तिथं गेल्याशिवाय त्या तिघांनाही कळणार नव्हतं. मग पंडितजींनी त्यांना विभूती दिली एका पुडीमध्ये बांधून आणि म्हणाले, ज्या दिवशी तुम्ही पूजा घालाल त्या बालकाच्या हातून पूजा संपन्न होईल आणि त्या दिवशी ही विभूतीची पुडी त्याच्या हातातून उघडा आणि त्यामध्ये जे अक्षर उमटेल ते या बालकाचं भविष्य असेल. मग सुशीला देवींनी ती पुडी घेतली आणि कपाळाला लावून बॅगमध्ये ठेवली. आणि पंडितजींनी एक धागासुद्धा दिला आणि सांगितलं, यातला अर्धा तुमच्या बालकाच्या हातात बांधा आणि दुसरा अर्धा तो जो कोणी व्यक्ती भेटेल तिच्या हातात बांधा. मग त्या दोघांना कोणीच वेगळं करू शकत नाही. मग सुशीला देवींनी तो धागासुद्धा घेतला आणि खूप भक्तिभावाने तो डोळ्यांना आणि मग कपाळाला लावून बॅगमध्ये ठेवला. आणि दादासाहेबांकडे बघून पंडितजी म्हणाले, त्या संकटाला त्या बालकापासून दूर ठेवण्याचा तुमचा निर्णय अगदी योग्य आहे. ती खरंच तुमच्या घरासाठी अशुभ आहे. आणि हे ऐकून तिघांचाही थरकाप उडाला. आणि इकडे त्याचवेळी कुमारच्या बॉसने कुमारला फोन केला आणि कुमार खुश होऊन म्हणाला, मग बॉस, कशी वाटली अंजली? होती की नाही नवी कोरी? आणि बॉस चिडून म्हणाले, अरे ती मुलगी तर खूपच शेरणी निघाली. तिने माझ्या मित्राला जखमी केलं, तिनं त्याचा कोथळा बाहेर काढला, आता तो हॉस्पिटलमध्ये आहे. आता त्याचं काय होईल काय माहीत. कुमार आता हादरला आणि म्हणाला, काय आता कसं होईल बॉस, जर तिनं हे सगळ्याला सांगितलं तर? बॉस म्हणाले, आता ते तर होणारच आहे. तिचा स्वभाव बघता आणि ज्या प्रकारे तिनं आमच्याशी प्रतिकार केला ते बघता ती शांत बसेल असं वाटत नाही. आता तिच्या वडिलांचा तुला नक्कीच फोन येईल, कारण आतापर्यंत तिने तिचं घरही गाठलं असेल आणि सगळं सांगितलं असेल. ते नक्की पोलिसात जातील आणि खबरदार जर तू माझं नाव सांगितलं तर.
माझी ओळख कुठेही सांगू नकोस. तू ताबडतोब हा देश सोडून जा, कारण पोलीस आले तर सगळ्यात आधी तुझ्यापर्यंत येतील. ती हॉटेलची रूमसुद्धा तुझ्या नावावर बुक आहे, लक्षात ठेव. आणि कुमार म्हणाला, मी आत्ताच्या आत्ता माझा फोन आणि नंबर चेंज करतोय. आणि मग इतक्यात बॉसला त्या गुंडाचा फोन आला आणि ते म्हणाले, बॉस, ती मुलगी निसटून गेली, ती कुठेच दिसत नाही, कुठे गायब झाली काय माहीत. आणि बॉस आता टेन्शनमध्ये आले आणि म्हणाले, काहीही करा, जंग जंग पछाडा, अख्खं शहर पालथं घाला, पण ती मुलगी मला हवी आहे म्हणजे हवी आहे. तिनं माझ्या हातातून निसटून मला चॅलेंज केलं आहे. आणि आता इतकं सगळं एका रात्रीत घडलं होतं आणि या रात्रीमुळेच वेद आणि अंजलीचं आयुष्य मात्र पूर्ण बदलून जाईल का हे तर पुढे हळूहळू समजेलच. आणि आता इकडे वेदाची मम्मी तो लग्नाचा सगळा ड्रामा संपवून हातात विस्कीचा ग्लास घेऊन तिच्या प्रियकरासोबत त्याच्या मांडीवर बसली होती. खूप मोठी गेमर होती ती. 45च्या आसपासचं वय होतं तिचं, पण अजूनही 25शीत असलेल्या तरुणीसारखी दिसत होती ती. शलाका असं तिचं नाव होतं. करडे डोळे, केसांना तांबरट रंग देऊन कलर केलेले, त्यातले काही हायलाईट केलेले केस, स्लीवलेस ब्लाऊज आणि सुळसुळीत अशा साड्या आणि नेहमीच वन साईड घेतलेला पदर, उंच टाचेचे सँडल आणि काहीशी नागिनीसारखी तिरकी चाल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला बघताक्षणी प्रत्येकाची सगळ्यात आधी नजर जायची ती तिच्या ओठांच्या जवळच्या काळ्या तिळाकडे. वेदा आणि तिच्यामध्ये फक्त दोन गोष्टींचं साम्य होतं. एक म्हणजे करडी नजर आणि दुसरा म्हणजे तो काळा तीळ. तो तीळसुद्धा शलाकाच्या बॉडी पार्टवर होता तिथेच ओठांच्या वर तो वेदाला सुद्धा होता आणि वेद तो बघूनच पागल झाला होता. त्या घरामध्ये त्या दोघीच राहत होत्या आणि आता शलाकाच्या प्रियकराचे हात तिच्या ब्लाऊजमध्ये होते आणि साडी मांडीपर्यंत वर घेतलेली होती. दोघांच्याही हातात विस्कीचे ग्लास होते आणि अचानक वेदा तिच्या रूममध्ये आली आणि तिची मम्मी थोडीशी सावरून घेत म्हणाली, वेदा, तुला किती वेळा सांगितलं की आत येताना इन्फॉर्म करून येत जा. आणि वेदा म्हणाली, मम्मी सॉरी, पण मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. शलाकानं घड्याळात पाहिलं आणि म्हणाली, वेदा, रात्रीचे 2 वाजलेत, आता तू झोप, आपण सकाळी बोलू. आणि आता शलाकाचा प्रियकर जो तिच्याच वयाच्या आसपासचा होता तो वेदाकडे नशिल्या डोळ्यांनी पाहत होता आणि ओठांवरून जीभ फिरवत होता. शलाकाने ते पाहिलं आणि शलाका वेदाला म्हणाली, तू पटकन तुझ्या रूममध्ये जा आणि इथून पुढे लक्षात ठेव, माझ्या रूममध्ये विचारून यायचं. आणि वेदा निघून गेली.
आणि तो तिचा प्रियकर म्हणाला, डार्लिंग, तुझी मुलगीसुद्धा आता तयार झाली आहेच की, तीसुद्धा सॉलिड हॉट दिसते. एकदा ट्राय करायला देतेस का? दुप्पट पैसे देतो, हवा तर निम्मा ॲडव्हान्स आत्ताच देतो. आणि शलाका त्याला म्हणाली, शटअप, इथे तू माझ्यासाठी येतोस ते लक्षात ठेव. ती एंगेज आहे, शहरातल्या सगळ्यात मोठा बकरा तिच्या हातात आहे आणि जर तू तिच्याकडे बघितलं तर तुझं काय होईल माहीत आहे का? तिचा प्रियकर म्हणाला, असा कोण इतका मोठा लागून गेला जो मला माहीत नाही? आणि शलाका म्हणाली, वेद जहागीरदार. तसा शलाकाचा प्रियकर हादरला आणि म्हणाला, what? Ved Jahagirdar म्हणजे जहागीरदार अँड सन्स कंपनीचे ओनर आणि दादासाहेबांचे नातू. हे नाव ऐकून त्या प्रियकराची आता सगळी दारू उतरली होती. शलाका हसून म्हणाली, वळली ना तुझी बोबडी, मग आता माझ्याकडे नजर वळव आणि तिच्यावरची नजर हटव. ती त्याला डेट करते आणि तो तिच्यावर जान छिडकतोय, लग्न करणार आहे तिच्याशी आणि माझी वेदा जहागीरदार अँड सन्स इंडस्ट्रीजची मालकीण होणार आहे. आणि आता त्याला जर कळलं की तू तिच्या लवरकडे असा बघतोस तर तुझं काय होईल? आणि शलाकाच्या प्रियकरानं एक आवंढा गिळला आणि म्हणाला, सॉरी सॉरी, चुकलं माझं, मला तर तू जास्त आवडतेस, कारण तू या वयातही खूप हॉट दिसतेस, अगदी तुझ्या मुलीला सुद्धा तू टक्कर देतेस हॉटनेसच्या बाबतीत. आणि शलाका आता विस्कीचा ग्लास तिथेच ठेवून तशीच पदर पाडून उताणी बेडवर पडली आणि तिचा प्रियकर सुद्धा कपडे काढून तिच्यावर आला आणि बराच वेळ त्यांचं त्या रूममध्ये रंगरलिया सुरू होत्या. आणि सकाळ होताच तो प्रियकर निघून गेला. आणि डायनिंग टेबलवर वेदा शलाकाला म्हणाली, मम्मी आता काय होईल ग पुढं? शलाका म्हणाली, काळजी करू नकोस, आत्तापर्यंत आपण जसं ठरवलं तसं झालं, पण फक्त त्या म्हाताऱ्याची शपथ आडवी आली. वेदा म्हणाली, हा वेद सुद्धा ना इतका शिकलेला असून या शपथेवर कसा काय विश्वास ठेवतो काय माहीत, मूर्ख कुठला. शलाका हसली आणि म्हणाली, अगं तो मूर्ख आहे म्हणूनच तो तुझ्याही जाळ्यात सापडला ना. इमोशनल आहे म्हणून आजोबांच्या शपथेवर विश्वास ठेवला त्यानं. इमोशनल मुलं मूर्ख असतात आणि अशीच मुलं आपल्या कामाची असतात, लक्षात ठेव. हा, ह्यांना हँडल करायला जरा वेळ लागतो, थोडे एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतात, पण एकदा का ते आपल्यामध्ये गुंतले की लवकर बाहेर पडत नाहीत, कारण ते प्रॅक्टिकल नसतात, इमोशनल असतात. वेदा म्हणाली, पण मम्मी या म्हाताऱ्याला माझा इतका राग काय येतो गं? म्हणजे मी एकदाच त्याच्याकडे गेले, तेही वेदने मला भेटायला नेलं, मी काहीच म्हणाली नाही, बोललीही नाही, उलट त्याला नमस्कार करायला गेले, साडी घालून गेले, तरीही त्याला मी का पसंत पडली नसेल? वेदाची आई मनात विचार करत म्हणाली, त्या म्हाताऱ्याला अजूनही मी आठवत असेल का? वेदामध्ये आणि माझ्यामध्ये डोळ्यांचं आणि त्या काळ्या तिळाचं साम्य आहे हे त्याच्या लक्षात असेल का? आणि वेदा माझी मुलगी आहे हे त्यानं ओळखलं म्हणूनच तो वेदाला वेदसाठी पसंत करत नाही.
आणि वेदला शपथ घालून जखडून ठेवलं आहे. म्हणजे म्हाताऱ्याची स्मरणशक्ती अजूनही चांगली आहे म्हणायचं. त्यावेळीसुद्धा तोच आडवा आला आणि बरं झालं असतं एखादा ॲक्सिडेंट घडवून तिथंच त्याला मारला असता तर आज मी मालकीण असते जहागीरदार कंपनीची आणि त्या आलिशान बंगल्याची. पण असो, मी नाही तर माझी मुलगी तरी तिथे जाईल आणि राज्य करेल आणि आपोआप सगळं माझ्या हातात येईल. आणि मग मरणाच्या अगोदरच त्या म्हाताऱ्याला मी मरण यातना देणार आणि घरातून हाकलून देणार. असं म्हणत तिने तिच्या हातातला फोक खूपच रागात समोरच्या ॲपलवर मारला. आणि आता इकडे अंजलीच्या घरी मोहित्यांकडे तिची आई बाबा आज सुखानं चहा पित होते. अंजली आणि कुमार आता सुखात असतील असं त्यांना वाटत होतं. अंजलीसोबत लग्नानंतर नक्की झालंय काय याची कल्पनासुद्धा नव्हती त्यांना. आणि आता अंजली अजूनही फोन करत नाही याचा अर्थ ती रमली आहे कुमारसोबत. मयूरला ती विसरून जाईल असं त्यांना वाटलं. आणि इकडे मात्र जहागीरदार निवासमध्ये सकाळचे 10 वाजले तरी वेद झोपला होता आणि अंजलीसुद्धा त्याच्या अंगाखाली झोपली होती. दोघेही तसेच विवस्त्र अवस्थेत होते आणि खिडकीतून आलेल्या प्रखर उन्हामुळे अंजलीचे डोळे चमकले. अंगात कसलंच त्राण नव्हतं तिच्या, तरीही तिला थोडी शुद्ध आली. तिचा मेंदू थोडा जागा झाला तर तिच्या अंगावर तिला ओझं जाणवलं. काही क्षण तिला वाटलं की ती अजूनही त्या हॉटेलच्या रूममध्येच आहे आणि तिचा नवरा कुमार तिच्यासोबत आहे. आणि मग तिनं डोळे उघडून दचकून पाहिलं तर आता ती वेगळ्याच मोठ्या रूममध्ये होती आणि तिच्या अंगावर जवळजवळ निम्मा पूर्णपणे विवस्त्र होऊन झोपलेला तो तरुण कोणीतरी वेगळाच होता. आता अंजलीला रात्रीचा तो प्रसंग थोडा थोडा आठवायला लागला आणि त्यानंतर तिची घेतलेली इज्जत तिला आठवायला लागली. त्यानं तिच्यावर केलेली जबरदस्ती तिला आठवली. त्या हॉटेलमधून ती पळून आली आणि इथे कशी पोहोचली हेही तिला आठवलं आणि अंजलीच्या काळजाचा थरकाप उडाला. तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू व्हायला लागले. एकापासून अब्रू वाचवली पण दुसऱ्यानं घेतली. म्हणजे कालची रात्र तिची अब्रू घेणारच होती बहुतेक. आगीतून उठून ती फपुट्यात पडली होती. मग का ती इतकी जीवाचं रान करून धावत होती? यासाठीच की इथं अलगद याच्या तावडीत सापडावं म्हणून? मी इथं आले का आणि माझा त्यानं गैरफायदा घेतला. उलट्या काळजाचा आहे हा माणूस, असे विचार तिच्या मनात येत होते आणि विजेचा झटका बसावा तसं ती त्याच्यापासून दूर व्हायला लागली. ती खूप घाबरली होती. अंगावर एकही कपडा नाही तिच्याही आणि त्याच्याही. खूप लाजिरवाणा प्रसंग होता तिच्यासाठी. तो तिचा नवराही नव्हता. ती त्याला ओळखतही नव्हती आणि त्यानं तिच्यासोबत असं केलं होतं. अंगात त्राण नव्हतं तरीही अंजलीने त्याचा दणकट देह तिच्या अंगावरून बाजूला सरकवला आणि ती उठली आणि तिनं पाहिलं तर ती बेडशीट तिच्या रक्तानं भरलेली होती. अंजलीला आता किळस यायला लागली आणि स्वतःची आणि सगळ्यांचीच. काय विचार केला होता तिनं. मयूरसोबत संसार करण्याची तिनं स्वप्न रंगवली होती. मयूरसोबत तिनं प्रेम केलं होतं.
लग्न झालं कुमारसोबत आणि पहिला शरीर संबंध झाला तो तिसऱ्याच सोबत. इतकं घाणेरडं नशीब कोणाचं असेल का? असा विचार करून ती आता रडायला लागली. आता अश्रूंना सुद्धा या म्हणावं लागत नव्हतं, ते आपोआप येत होते. आणि तिनं कसेबसे रडत रडत तिचे कपडे उचलले आणि घातले. तिच्या पायाला आता गोळे आले होते. तिला एकही पाऊल पुढे टाकवत नव्हतं. गुडघे दुखत होते, तिचं शरीर दुखत होतं वेदच्या रात्रीच्या झंझावातानं. त्यानं नाजूक अंजलीला खूप कुस्करून काढली होती, त्यामुळे शरीराचा प्रत्येक अवयव ठणकत होता आणि तिची कंबर दुखत होती आणि पोटात तर भयंकर दुखायला लागलं होतं आणि सगळ्यात जास्त म्हणजे तिचं मन दुखत होतं. आणि ती पुन्हा चक्कर येऊन बेडच्या खाली पडली. आणि आता काही वेळाने वेदला जाग आली. तो डोकं पकडून मागे सरकून बेडला टेकून बसला आणि त्यालाही रात्रीचा प्रसंग थोडा थोडा आठवला. तो गालात हसला आणि म्हणाला, वेदा, कम here darling. असं म्हणून त्याने त्याचे डोळे उघडले तर त्याला सगळ्यात आधी ती बेडशीट दिसली, रक्तानं माखलेली, आणि त्याला धक्का बसला. आणि मग त्याला तिथेच जमिनीवर पालथी पडलेली नववधूच्या वेशातली मुलगी दिसली.
वेद आता थोडा हादरला. त्यानं पटकन कपडे घातले. ही मुलगी नक्की वेदाच आहे ना की आणखीन कोण? जर वेदा असती तर हे रक्त?
हे कसं शक्य आहे? जी मुलगी पहिल्यांदा संबंध करते तिचं रक्त येतं आणि वेदा आणि मी तर खूप वेळा. ओ my God, म्हणजे ही मुलगी आहे तरी कोण? मी रात्री नशेमध्ये भलत्याच कोणत्या मुलीसोबत, पण ही मुलगी इथं आली कशी? बापरे! म्हणून वेदचं काळीज आता घाबरायला लागलं. तो हळूच तिच्याजवळ गेला. त्याने तिला सरळ केली आणि त्याच्या लक्षात आलं की ती शुद्धीत नाही. मी रात्री तिच्यासोबत हे सगळं केलं आणि ती बेशुद्ध पडली की काय? ते सहन न होऊन. वेद आता प्रचंड हादरला. त्यानं तिच्या तोंडावर पाणी मारलं. अंजलीनं पुन्हा थोडे डोळे उघडले आणि समोर वेदला पाहिलं आणि ती घाबरून ओरडायला लागली, सोडा मला, जवळ नका येऊ, प्लीज मला सोडा, माझी इज्जत घेऊ नका. आणि अंजली असं म्हणत म्हणत पुन्हा वेदच्याच मिठीत बेशुद्ध पडली. आणि वेदच्या लक्षात आलं की नशेमध्ये आपली फार मोठी चूक झाली आणि आता पुढे काय करावं हे त्याला समजेना. तिला बेडवर ठेवून तो तसाच डोकं पकडून बसला.